नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागांमध्ये एक धमाकेदार ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. अखेर आता दोन्ही बाजूने कुंडी झालेली प्रिया कोर्टामध्ये जेव्हा arjun येण्याची लीगल नोटीस देतो, त्यानंतर कोर्टामध्ये प्रिया अडकल्यानंतर कशाप्रकारे आता माफीचा साक्षीदार बनत arjun sayli च्या बाजूने ती होत मधुभाऊंना निर्दोष असल्याचं प्रिया आता कोर्टात सांगत भयानक सत्याचा उलगडा करणार आहे. आतापर्यंत तिने जो काही कोर्टामध्ये कबुली जबाब दिलेला होता तो जो सगळा जबाब आहे तो एका क्षणातच फिरवल्यामुळे प्रियाने पूर्ण कोर्टामध्ये आता खळबळ एक प्रकारची माजलेली असते. आणि जेव्हा रविराजला हे कळतं की या सगळ्यामध्ये arjun sayli बरोबर आहेत आणि आपली मुलगी खोटी, तेव्हा मात्र आता रविराज देखील प्रियाची साथ सोडूनच देणार आहे. आणि या सगळ्यांमध्ये आता आता प्रियाने कोर्टात जबाब दिल्यामुळे साक्षीनेच खून केले हे कोर्टात कळल्यानंतर आता प्रियामुळे महिपत आणि साक्षी हे चांगले अडकणार आहेत, परंतु या कोर्टात प्रियाचे भयंकर हाल आता जेलमध्ये देखील होणार आहेत. त्यांनी जे काही प्रकार केले त्यामुळे कोर्टाने जेल सुनावल्यामुळे प्रियाचे नेमके काय हाल होणार आणि हे पाहणं अगदी रंजकतेच ठरणार आहे. आणि त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्कीच बघा मित्रांनो. आतापर्यंतच्या भागामध्ये आपण मालिकेत पाहिलं arjun आणि चैतन्य हे दोघंही मधुभाऊ कशा प्रकारे कोणाचा प्रसंग आहे तो सगळा रंगवून घरी निघालेले असतात. आणि नंतर आता arjun ला हाही पॉइंट कळलेला असतो की मधुभाऊंनी सांगितलेलं असतं की जेव्हा मी खून केल्यानंतर पोलिसांना फोन लावायला गेलो तेव्हा माझ्या डोक्यात कोणीतरी एका गोष्टीने डोक्यात मारले आणि मग मी बेशुद्ध पडलोय. आणि या गोष्टीचा आता मागोवा घेत arjun एका गोष्टीपर्यंत पोहोचतो, ते म्हणजे की arjun आता आता sayli ला म्हणतो की त्यावेळेला ती व्यक्ती ही कदाचित प्रियाच असू शकते. तेव्हा sayli म्हणते की खरंच ती प्रिया असेल का? त्यावेळेला arjun म्हणतो की यस, कारण मला असं वाटतंय की त्यावेळेला तिकडे कोणतीही दुसरी व्यक्ती उपस्थित नव्हती. आणि arjun म्हणतो की साक्षी आणि प्रियाची मैत्री बघता या सगळ्यामध्ये साक्षीला मदत ही प्रियानेच केलेली असावी आणि म्हणूनच कोणाचे खोटे आरोप मधुभाऊंवर लावले. तेव्हा आता arjun मधुभाऊंना सांगतो की काळजी करू नका, सगळे काही व्यवस्थित होईल आणि आता जे काही घडलं ते आपण कुठेही काहीही बोलायचं नाही. आणि मग आता arjun sayli मधुभाऊ समवेत घरी आलेले असतात. तर चैतन्य म्हणतो, arjun तू काळजी करू नकोस, सगळ्या या ज्या काही पुरावे आहेत ना या पुराव्यांची मी एक चैन तयार करतो जेणेकरून कोर्टात प्रियाच्या विरोधात आपल्याला जबरदस्त पुरावे ठेवता येतील आणि नंतर मग आपण बघूया काय ते. त्याच वेळेला या सगळ्यामध्ये आता sayli ही घरी येते आणि त्याच वेळेला तिथून असं मोरून प्रिया घाबरत घाबरत अगदी घरी आलेली असते. आता arjun sayli तिच्याकडे बघतात. प्रियाला बघितल्यानंतर arjun च्या तळपायाची आग मस्तकाला जाते की ही प्रिया आता यावेळेला इथे आली म्हणजे आम्ही येतो आणि त्याच वेळेला ती बरोबर इथे कशी काय आली असा विचार त्याला पडलेला असतो. आणि मग आता प्रिया अगदी मान खाली घालून असते आणि ती थोडीशी घाबरलेली देखील असते, कारण ज्या प्रकारे महिपतने तिला चांगलाच धमकीचा डोस दिलेला असतो त्यामुळे तिचे हातपाय लटपटत असतात. प्रिया आल्यानंतर आता लगेच कल्पना आणि पूर्णाजी चकित पडतात की arjun sayli आलेत.
त्यांच्याबरोबर ही प्रिया देखील म्हणजे तन्वी यांच्याबरोबर आली की काय असा प्रश्न त्यांना पडतो. त्यावेळेला सगळे आश्चर्याने अगदी आणि धक्क्यानेच म्हणा ना त्यांच्याकडे बघत असतात. त्याच वेळेला आता लगेच कल्पना म्हणते की अगं तन्वी, तू गेली होतीस म्हणजेच माहेरी गेली होतीस ना रविराजांकडे, मग यांच्याबरोबर कशी परत आलीस? त्यावेळेला ती म्हणते की मला नाही माहिती. आता तिच्या डोक्यात विचार येतात की मी माहेरी गेली होती, यांना तर मी तसं काहीच सांगितलं नव्हतं. त्यावेळेला लगेच आता ती होते मी माहेरी गेले होते असं नुसती काहीतरी बडबडत असते. त्यावेळेला sayli म्हणते की तिच्या बोलण्यामध्ये तर अगदी कन्फ्युजन वाटते, म्हणजे नक्की कुठे गेली होतीस तू असं लगेच तन्वीला ती विचारते. त्यावेळेला प्रताप म्हणतो की अगं काय झालंय, तू इतकी घाबरलीस का तन्वी, काही झालंय का तिकडे, म्हणजे रस्त्यात वगैरे काही घडलंय का, तू अशी अगदी घाबरल्यासारखी का वाटतेस, तुझा चेहराही अगदी घामाघूम झालाय आणि अगदी हातपाय थंड पडल्यासारखे वाटतायत, काय झालंय असा आता प्रतापही विचारतो. arjun sayli ला तर कळलेलं असतं की कदाचित ती त्यांचा पाठलाग करत म्हणून असणार, परंतु लगेच अश्विन नेहमीप्रमाणे बायकोचा बैल तिची बाजू घेतो आणि म्हणतो की काय ना तन्वी, तू गेली होतीस हे मला सांगून गेली होतीस, परंतु घरात कोणालाच काही सांगितलं नव्हतंस ना, म्हणून जरा सगळ्यांना प्रश्न पडलाय, बाकी काही नाही. त्याच्यामुळे तू इतकी काही पॅनिक होऊ नकोस, घाबरू नकोस, तू मला सांगितलंस ना तेच पुरे आहे. अगं मी सांगितलं नि मॉमला आणि कल्पना म्हणजेच पूर्णा आजीला घाबरण्याची काहीच गरज नाहीये असं आता तो तिला समजावतो आणि तिला तिच्या खोलीत घेऊन जात असतो. arjun ला जरा वाईट वाटत असतं, कारण आपला हा लहान भाऊ प्रत्येक वेळेला आपलं ऐकतोय, परंतु ही प्रिया घरात आल्यामुळे घराचे दोन तुकडे झाल्यासारखे झालेत. तीच तो ऐकतच नाही, म्हणजेच arjun च अश्विन ऐकत नाही याच त्याला वाईट वाटत असतं. परंतु आता sayli ही आणि arjun मधुभाऊंना त्यांच्या रूममध्ये घेऊन चाललेली असतात. तर इथे आता प्रिया ही स्वतःच्या रूममध्ये येते आणि नुसती चिडचिड करत असते आणि थोडीशी घाबरलेही असते. ती म्हणते की बरं झालं या बिंडोकने ऐनवेळेला माझी बाजू घेतली नाही तर तिथे काय बोलावं arjun sayli समोर मला काहीच कळलं नाही, कारण ते arjun sayli ला संशय आलाय की मी त्यांचा वाटला करत होते कदाचित, परंतु या सगळ्यामध्ये मला असं वाटतंय ना की अश्विन जेव्हा मध्ये बोलला त्यामुळेच हे सगळं शक्य झालं, नाही तर काही शक्य नव्हतं. त्यावेळेला आता मुद्दामच अप्रिया ही नाटक करायला लागते आणि म्हणते की अश्विन बरं झालं तू माझी बाजू घेतलीस रे, परंतु तेव्हा मग तो म्हणतो की बाजू घेतली म्हणजे मला घ्यावीच लागली, कारण तू जे काही आज केस ना ते मला अजिबात आवडलेलं नाहीये तन्वी. तेव्हा ती आता जराशी म्हणजे थोडी घाबरल्यासारखी होते आणि म्हणते की काय झालंय अश्विन, अरे तू असं का बोलतोयस मला. तेव्हा मग अश्विन म्हणतो की अगं तन्वी, तुला जर बाहेर जायचं असतं तर कोणाची मनाही असते, तू कुठेही जायचं तर तू सांगून का जात नाहीयेस, म्हणजे त्या दिवशी पण तू अशीच गेलीस आणि त्या दिवशी ड्रिंक्स झाले आणि आज तू अशी कोणालाही न सांगता गेलीस, मला किती भीती वाटली होती माहितीये तुला, आजही त्या दिवशी सारखाच प्रकार घडतोय की काय असं मला वाटत होतं.
परंतु तू कोणालाच काही सांगितलं नव्हतं. मी जेव्हा घरी आलो तुझ्यासाठी बघ मी हे गुलाब घेऊन आलो होतो. मला वाटलं होतं की तुला हे पाहिल्यावर खूप आनंदी होशील. तुझं मूड ठीक करण्यासाठी तुला या घरात सतत आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करतात ना त्याचा त्यासाठी मी तुझ्यासाठी हे छान फ्रेश असे रोजेस घेऊन आलो होतो, परंतु तू मात्र घरात नव्हतीस आणि जेव्हा मी आलो त्याच वेळेला मला एक मोठा धक्का बसला की तू घरातही कोणाला सांगितलेलं नव्हतंस. काय झालं मला कळेल का? म्हणजे तू अशी न सांगता कुठे निघून गेली होतीस असं सरळ आता तो तिला विचारतो. त्यावेळेला मग आता प्रियाला काय बोलू आणि काय नाही असा तिचा चेहरा झालेला असतो. त्यावेळेला मग आता अश्विन म्हणतो की काय झालंय प्रिया, बोल ना नक्की, म्हणजे तू कुठे गेली होतीस? त्यावेळेला आता ती पटकन बोलते की अग अरे तू अगदी बरोबर बोललास, मी बाबांकडेच गेले होते ॲक्च्युली. तेव्हा मग आता तो म्हणतो की मग ही गोष्ट सांगायचीच ना ग, मी तुला येताना ड्रॉप केलं असतं. तेव्हा मग ती म्हणते की माझं ना खरंच डोकं फिरलंय, मला ना या घरामध्ये म्हणजेच त्या arjun साहेलीमुळे अगदी वैताग आला होता, म्हणून मी जरा मूड चेंज करण्यासाठी म्हणून ना माझ्या घरी गेले होते, बाकी काही नाही. तेव्हा आता इथे प्रिया तर पूर्ण घाबरलेलीच असते आणि प्रिया जराशी लडखडत हे सगळं बोलत असते. म्हणजे कसं आहे ना की प्रियाला भीती वाटत असते, एकतर महिपतने जे काही केलं तिच्यासमोर तिने त्याने एक माणूस मारलेला असतो, त्यामुळे प्रिया घाबरलेली असते आणि ती अश्विन बरोबर जरा चिडचिड केल्यासारखीच बोलत असते. म्हणून अश्विन विचार करतो की नेमकं या प्रियाला झालंय तरी काही अशी का वागते. त्याच वेळेला आता ती फ्रेश होण्यासाठी म्हणून निघून जाते. तर इकडे arjun हे त्यांच्या रूममध्ये आलेले असतात. arjun आणि sayli यांच्यामध्ये चर्चा होते. arjun म्हणतो की बघितलंत ना मिसेस sayli, ही प्रिया आत्ताच आली होती, याचा अर्थ तुम्हाला काय वाटतोय? तेव्हा मग आता sayli हसायला लागते आणि म्हणते की arjun सर खरंच तुम्ही ना अगदी डिटेक्टिव्ह सारखे वागताय आणि प्रियाच्या अगदी हात धुवून मागे लागलाय तो. तेव्हा arjun म्हणतो की यस मिसेस sayli, ते करावंच लागेल, कारण मधुभाऊंवर म्हणजेच तुमच्या वडिलांवर तिने अशा प्रकारे हे सगळे चोरीचे आळ आणले, त्यांनी त्यांना फसवले तर त्यांना सोडायलाच हवं ना, मला त्यांच्या तिच्याच्या मागे लागायलाच हवं. काही झालं तरीही त्या प्रियाला मी असं सोडतोय का? माझ्या बायकोला इतका त्रास दिलाय तिने, तिला मी असाच सहजासहजी सोडणार नाहीये. तेव्हा मग आता arjunच्या लक्षात आलेलं असतं की प्रिया त्याच वेळेला आली म्हणजे हा देखील एक काहीतरी पॉइंट आहे की प्रिया नक्की कुठे गेली असेल. मग arjunच्या डोक्यात येत की कदाचित ती मागे मागे तर आलेली नसतील. आणि मग arjunला आता लक्षात येत म्हणजेच arjunला आठवतं की आता जेव्हा कोर्टाची लीगल नोटीस येणार ना तेव्हा मी सगळ्यांसमोर या प्रियाला उभं करणार आणि हिला उभं करून सगळ्यांसमोर हिला जाब विचारणार असं अश्विनने ठरवलेलं, असं arjunने ठरवलेलं असतं. तर इथे प्रिया प्रिया मात्र पूर्णपणे घाबरलेली असते, कारण जे काही महिपतने केलंय त्यामुळे आता ती पूर्ण घाबरलेली असते. तेव्हा आता लगेच अश्विन म्हणतो की काय झालं नक्की, तू का अशी गांगरल्यासारखी झालीयस? कारण तू माझ्याशी जरा चिडचिड केल्यासारखं वागतीयस. मी तुला मगाशी म्हणालो की मी रोजेच आणलेत, पण तरीही तू त्याच्यावर काहीच रिएक्ट केलं नाही, नक्की असं काय घडलंय मला जरा सांगशील का? त्यावेळेला प्रिया परतच त्या गोष्टीमध्ये अडकली जाते. म्हणजे जेव्हा महिपतने तिच्यावर गोळी चालवण्यासाठी बंदूक रोखलेली असते ते सगळे क्षण तिला आठवतात आणि त्याच वेळेला तुला मी आता मारू का, म्हणजे तुला पाठवू का ढकात असं म्हणून आता महिपतने तिला मारण्याचा प्रयत्न केलेला असतो. हे सगळं आता तिला आठवतं आणि ती म्हणते की नाही नाही मला काहीच करू नका. तितक्यात अश्विन म्हणतो की अगं तन्वी काय झालं काय, परंतु तन्वी त्यावेळेला गप बसते आणि गपचूप ती झोपायला जाते. आता दुसऱ्या दिवशी सकाळी सगळेजण नाश्त्यासाठी बसलेले असताना arjun आलेला असतो मित्रांनो, आणि इथे arjun ने प्रियाला वेडिंगच गिफ्ट म्हणून एक लीगल नोटीस दिलेली असते. तेव्हा सगळेजण कल्पना विचारते की हे काय आहे नक्की. तेव्हा आता तिच्यासमोर ती नोटीस येते आणि ती नोटीस आता प्रिया वाचायला लागते आणि तिच्या पायाखालची जमीन आदरते. ती खूप घाबरलेली असते की या नोटीसमुळे मी अडकली तर जाणार नाही ना, म्हणजे माझ्यावर आता सुनावणी होणार, मी काय करू आता. एक बाजूला आड एक बाजूला विहीर, दोन्ही बाजूने कोंडी आता तिची झालेली असते. काय करावं हे अजिबातच आता प्रियाला कळत नसतं. arjun ती नोटीस देतो आणि तिथून निघून जातो, परंतु प्रिया ही पहिल्यापासूनच मित्रांनो नाटकी असते. आता ती म्हणते की काय हे सगळं मला कळतच नाहीये, हे अश्विन अश्विन arjun आणि sayli दोघजण का माझ्या अशी मागे लागलेत, मला ना खूप संताप होतोय. त्यावेळेला लगेच इथे आता पूर्णाजी म्हणते की हे बघ तन्वी, काय ना त्याला त्याचं काम करायचं ते त्याने केलं, परंतु तूही हरू नकोस, कारण तू सत्याची बाजू घेतलीस ना, काही झालं तरीही प्रिया तुझं बोलणं म्हणजेच तन्वी तुझं बोलणं हे सत्याच आहे ना, मग तुला घाबरण्याची काही एक गरज नाहीये, तू बिंदास जा ना कोर्टामध्ये, बिंदास तो जो काही प्रश्न विचारतोय त्याची उत्तर दे, अजिबात घाबरण्याची तुला गरज नाहीये. त्यावेळेला मग आता तन्वी म्हणते की नाही पूर्णाजी, मला ना खरंच भीती वाटते, जरीही बाबा वकील असले ना तरीही कोर्ट आणि कचेरी पोलीस या गोष्टींपासून आपला काडी मात्र संबंध नाही ना ग, म्हणूनच जेव्हा या केसबद्दल बोललं जातं तेव्हा मात्र मला खरंच खूप वाईट वाटतं. त्यावेळेला मग आता प्रताप म्हणतो की हो पूर्णाई, मी समजू शकतो हे जे काही तन्वीला वाटत ते, परंतु आता तरी मला एकच वाटतंय की तन्वीने या सगळ्याचा विचार करून म्हणजेच arjun जे काही करतोय या केसला पूर्ण विराम लावण्यासाठी करतोय, किती वर्ष हे आणखी असं चालणार आहे आणि मग आता मधुभाऊ हे कदाचित निर्दोषही असतील असं पटकन प्रताप बोलून जातो. त्यावेळेला मात्र इथे आता तन्वीला राग येत असतो आणि ती म्हणते की हा म्हातारा हाही त्या थेरड्याचीच बाजू घेतोय, म्हणजे मी इतक सगळ्यांसाठी करते, इतक्या गोष्टी मॅनेज करते, परंतु काहीही फरक पडलेला मला दिसत नाहीये. देवा मग आता मुद्दामच तन्वी नाटक करत म्हणते की ठीक आहे पूर्णाई बाबा, मग तुम्ही जसं म्हणताय ना तसंच मी करायला तयार आहे, मी कोर्टमध्ये जाईन आणि जे काही आहे ना ते सगळं सत्य मी सांगणार आहे. आता इथे या सगळ्यामध्ये कोणाला काय करायचं, माझी केस कोणाला द्यायची, तर रविराज जवळ प्रिया आता धावत धावत येते आणि म्हणते की बाबा हे बघा आज त्या arjunने काय केले. तेव्हा आता रविराज म्हणतो की काय झालंय बाळा, म्हणजे तू जेव्हा जेव्हा घरी येतेस तेव्हा काही ना काहीतरी त्या केसबद्दल टेन्शनच असतं, आज काय झाले? तेव्हा मग ती रविराजला ती लीगल नोटीस दाखवते आणि म्हणते की बाबा बघा, ही लीगल नोटीस आहे आणि कोर्टमध्ये नोटीस म्हणजेच कोर्टमध्ये जी सुनावणी होणार आहे त्याची लीगल नोटीस आणि चौकशीसाठी मला arjun ने हे लेटर दिलंय बाबा. आता ते लेटर पाहिल्यावरती रविराजला राग येतो. रविराज म्हणतो की हे काय चाललंय ते arjun च म्हणजे तो सारखा सारखा तुला ट्रॅपमध्ये पकडण्याचा प्रयत्न का करतोय? तिथे नागराजही बसलेला असतो. नागराज म्हणतच म्हणतो, पकडणारच ना तुझ्या मुलीला ट्रॅपमध्ये. या सगळ्याच्या खरी तर ज्या ज्या काही गोष्टी खर तर हिच्याच तर गोष्टीमुळे मॅनेज झाल्यात असं सगळं आता तो बोलून दाखवत असतो. त्यावेळेला मग रविराज म्हणतो की काळजी करू नकोस बाळा, कोर्टामध्ये डिफेंड करण्यासाठी तुला मी उपस्थित असेल, मी स्वतः रविराज किल्लेदार माझ्या मुलीची मुलीबरोबर आहे असं आता म्हटल्याबरोबर प्रियाला जरासं बरं वाटलेलं असतं. परंतु जर आता इथे प्रियाही निघत असते तेव्हा नागराज तिला सोडण्यासाठी बाहेर येतो. आता नागराज आल्याबरोबर म्हणतो की काय काय चाललंय काय तुझं, म्हणजे कालच तुला महिपतने माझ्यामुळे सोडलंय, आठवतंय ना तुला काल काय घडलंय ते? तेव्हा पुन्हा एकदा प्रियाला त्या सगळ्या गोष्टी आठवतात. प्रिया म्हणते की त्याच गोष्टीमुळे तर सगळ्यात मोठी कोंडी झाली माझी. तेव्हा नागराज म्हणतो की नक्की काय म्हणायचं काय तुला? तेव्हा ती म्हणते की अहो काका, या गोष्टीमध्ये मला फसवलं गेलंय, म्हणजे इथे arjun आहे तिकडे तो महिपते, काय करायचं ना मला खरंच काही कळत नाहीये आणि या महिपतने आज जे काही केलंय ना त्यामुळे मला आणखी भीती वाटते आणि जर आता आश्रमात गेले तर काय करू काहीच कळत नाही. आता नागराज तिला समजवतो की ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टींवर तू ठाम राहा, बाकी दुसरं काही बोलू नकोस आणि दादा तुझ्या बाजूने म्हणून घाबरण्याची गरज नाही. कोर्टात असं देखील आता नागराजीला समजवतो. आता कोर्टाची जी ज्या दिवशीची तारीख असते ती तारीख आलेली असते आणि सगळेजण कोर्टामध्ये जमलेले असतात. आता arjun ने जे काही विलास मर्डर केसच्या दरम्यान म्हणजेच विलास मर्डर केसच्या चौकशीच्या दरम्यान प्रियाला लीगल नोटीस पाठवलेली असते, ती नोटीस आता कोर्टापर्यंत आलेली असते आणि कोर्ट म्हणत असतं की आता तन्वी सुभेदार हिला कोर्टमध्ये म्हणजेच हिला विटनेस बॉक्समध्ये बोलवण्यात यावं. त्यावेळेला रविराज हा तिला धीर देतो आणि म्हणतो की बघ, अजिबात घाबरण्याची गरज नाहीये तन्वी, मी आहे तुझ्यासोबत, अजिबात घाबरू नकोस. असं म्हटल्यावर आता तन्वी ही विटनेस बॉक्समध्ये जाते. arjun arjun म्हणतो की बरं मिसेस अश्विन सुभेदार, आता तुम्ही मला एक गोष्ट सांगायची, ज्या दिवशी खून झाला त्या दिवशी तो खून तुम्ही असं सांगताय की मधुकर यांनी केलाय बरोबर? तेव्हा ती हो असं म्हणते. मग arjun म्हणतो की मग मला सांगा, तुम्ही जर त्या दिवशी खून झाला त्यावेळेला तुम्ही कुठे तुमच्या स्टेटमेंटप्रमाणे तुम्ही त्या मशीनच्या मागे लपले होता बरोबर? तेव्हा मग आता ती म्हणते की हो अगदी बरोबर. त्यावेळेला मग आता arjun म्हणतो की मग या सगळ्यामध्ये आम्ही जो काही माय लॉर्ड आश्रमामधला जो सीन रिक्रिएट केलाय त्या सीननुसार तर मी तिथे पाहत असताना ज्याप्रमाणे मला मधुभाऊ म्हणजेच जे मधुकर आहेत पाटील त्यांनी ज्या प्रकारे मला ह्या खुणाचा सगळा प्रसंग सांगितला त्या सगळ्या गोष्टींमध्ये तर यामध्ये मिसेस प्रिया जिथे लपलेल्या होत्या ना तिथून त्यांना काही दिसत नव्हतं बरोबर की नाही? त्यांनी फक्त अंदाज लावला असं घडलंय. तेव्हा आता arjun हा कोर्टाला म्हणतो की माय लॉर्ड, कालच आश्रमामधला हा मी हा सीन रिक्रिएट केला आणि तो रिक्रिएट केल्यानंतर माझ्यासमोर एक गोष्ट आली, ती म्हणजे की प्रिया यांना काहीही दिसत नव्हतं. त्यांना या केसमधलं म्हणजेच जो कोणी गोळी भांडले काय हे सगळं काहीच दिसलं नाहीये, कारण मी तिथून बघितलंय त्यावेळेला. आता इथे प्रियाला मात्र जराशी भीती वाटू लागते की मी आता नक्की काय करू. arjun ने कोंडीत पकडलं तर तिकडे महिपतने माझ्यावर गोळी चालवली होती, म्हणजेच गोळी चालवणार, परंतु मी वाचले, आता काय करू हे तिला काही कळत नाही. तिचा घसा सुकल्यासारखा होतो. त्यावेळेला arjun म्हणतो की माय लॉर्ड प्लीज जरा यांना प्रियांना मिस प्रियांना पाणी द्या. तेव्हा तिला पाणी प्यायला दिलं जातं. ती घटाघटात ते पाणी पिते आणि खूप घाबरलेली असते. इथेच आता प्रिया पुरती फसलेली असते आणि आपल्याला डायरेक्ट इथे दाखवले नाही, परंतु फ्लॅशबॅकमध्ये अश्विनने प्रियाला समजावलेलं असतं की प्रिया तू इतकी घाबरतेस याचा अर्थ असा तर नाही की तू काही केलेलं आहेस. त्याने सरळ सांगितलेलं असतं की जर तू काही खोटं बोलली असेल बायचान्स तर आज कोर्टामध्ये खरं बोल, कारण मी त्यावेळेला arjun दादाशी बोलेन आणि सगळ्या गोष्टी आपल्या बाजूने मॅनेज करेन, कारण तू या घरची सून आहेस आणि काहीही तसं चुकीचं घडू देणार नाही मी, असं अश्विनने तिला सांगितलेलं असतं. म्हणून आता प्रिया जरा विचार करत असते की मी नक्की काय करू, इतके दिवस मी कोर्टामध्ये फक्त मधुभाऊनी मारलंय असा कांगावा करत होते, परंतु आज आज जर जर मी काही खरं बोलायला गेली तर महिपत माझं काय करेल असा विचार आता तिच्या डोक्यामध्ये येऊ लागलेला असतो. म्हणून आता arjun म्हणतो की बोला ना प्रिया, काय ना तुम्ही कितीही खोटं बोलला तरीही माझ्याकडे जे पुरावे ते खोटं बोलणार नाही. कुणाच्या रात्री तुम्हाला काही दिसलंय की नाही, आणि दिसलं तर काय दिसलं ते मला सांगा. आणि तुम्ही मला असं म्हणत असाल की माझा याच्याशी काही संबंध नाही तर असं काही बोलूच नका, तुमचा याच्याशी धडधडीत संबंध आहे आणि मला तर पूर्ण पुरावे सापडलेत. ज्या दिवशी तुम्ही सिनेमा बघायला गेला होतात तुम्ही तिकीट काढलीत बरोबर? तेव्हा मग ती म्हणते की हो मीच काढले तिकीट्स. तेव्हा लगेच arjun म्हणतो की नाही, तुम्ही तिकीट्स काढलेच नव्हतेच त्या दिवशी, तिकीट्स काढले होते ते म्हणजे तुमच्या मैत्रिणीने साक्षी शिखरे यांनी याचे सगळे जे काही पुरावे आहेत ना हे पुरावे मी कोर्टात दिले, मग हा सगळा वेल प्लन मर्डर होता. मग मला सांगा की त्यावेळेला काय घडलं, तुम्ही नक्की नक्की सांगा. तेव्हा आता मात्र प्रिया पूर्णपणे थरथरते, कारण arjun ने तिच्या विरोधात इतके दणदणीत पुरावे मिळवलेले असतात की पुढे काय बोलू काय नाही हे तिला काहीच कळत नाही. arjun म्हणतो की बोला, साक्षी शिखरे आणि तुमची मैत्री होती ना विलास सला, पण सूत्रानुसार माहितीनुसार तुम्हीच त्या आश्रमामध्ये घेऊन आला होतात. मग आता विलास हा साक्षी शिखरेचा माणूस आहे, आता या सगळ्या गोष्टी तुम्ही काय आणि काय सांगाल ते जरा सांगा. रविराजची ही तोंड बंद झालेली असते, कारण रिफेंड म्हणून त्याला काहीही बोलता येत नाही, कारण arjun फक्त प्रश्न विचारतोय आणि त्याच्यात काहीच गैर नसतं. आता मात्र प्रिया घाबरते, गडबडते, जर मी आता बोलले नाही तर मात्र arjun पुन्हा मला फसवेल आणि अश्विनच बोलणं तिला आठवत की जर तू काही केलं असेल चुकूनही, म्हणजे तू जर काही त्या साक्षीला वाचवण्यासाठी केलं असेल तर खरं बोल. असं सगळं आता अश्विनच बोलणं आठवतं. त्यावेळेला कोर्टामध्ये प्रिया सगळ्यांसमोर बोलून दाखवते की हो बरोबर, त्या दिवशी कुणाच्या रात्री मला काहीही दिसलं नव्हतं, मी काही बघितलंच नव्हतं आणि मधुकर पाटील यांनी खून केलाय हे सगळं मी खोटं सांगितलं होतं. आता हे ऐकल्यावर मात्र कोर्टामध्ये एक प्रकारची खळबळ माजली जाते. आता सगळे जण काय करतात आणि कुजबुजतात, त्यामुळे प्रिया पूर्णपणे घाबरते. आता माय लॉर्ड सगळ्यांना जज साहेब शांत बसायला सांगतात. arjun म्हणतो की आता तुम्ही काय बोललात प्लीज का मागे म्हणजे मधुभाऊंवर तुम्ही खोटे आरोप लावलेत बरोबर? तेव्हा ती म्हणते की हो, मी मधुभाऊंवर खोटे आरोप लावलेत, जे काही घडले ते मी पाहिलंच नव्हतं. आता असं म्हटल्याबरोबर arjun बघत राहतो. arjun म्हणतो की हे सगळं तुम्ही का बरं केलं? त्यावेळेला ती म्हणते की खरंच म्हणजे त्यावेळेला मी घाबरले होते, माझं काय होईल. तेव्हा मग तो म्हणतो की तुम्ही कोणाला घाबरलात? तेव्हा ती म्हणते की मी महिपत शिखरे आणि साक्षी यांना, आणि त्यावेळेला मी मला धमकी देण्यात आली होती, जर मी हे सांगितलं तर माझं काहीतरी बरं वाईट होईल म्हणून मी खोटात खोटं सांगितलं. आता arjun म्हणतो की हे तुम्ही काय बोलताय, आज तुम्ही हे सगळं कबूल करताय, इतके महिने इतक वर्ष तुम्ही कोर्टाची दिशा भूल करताय, त्याबद्दल तुम्हाला काहीच वाटत नाही का? आता नागराज डोळे फिरतात की ही प्रिया करते तरी काय, तिला महिपतच्या हातून मरायचं की काय? परंतु आता इथे नागराज घाबरतो की पुढे पुढच्या आणखी कोळी गोष्टी उघड होऊ नये म्हणून आता तो तिला तिथून बसल्या बसल्या कुणवण्याचा प्रयत्न करत असतो. आता तन्वी मात्र पूर्णपणे घाबरलेली असते, कारण तिने सगळं जे काही सत्य आहे ते कोर्टात सांगितलेलं असत आणि रडत रडत म्हणते की प्लीज मला वाचवा, मी काहीच केलेलं नाहीये, मी फक्त कोर्टात खोट बोलली, बाकी माझं या कुणाशी काहीही संबंध नाहीये, प्लीज मला वाचवा. आता आता घरातल्या सगळ्यांना धक्का बसलेला असतो. कल्पना, अश्विन सगळेजण बघत असतात की ही आमची सून तन्वी काय करते म्हणजे आता arjun खरा आहे हे समजलेलं असतं. महिपतच मात्र टाळक फिरत, कारण इतकं सगळं मोठं रहस्य सगळ्यांसमोर उलगडल गेलेलं असतं. आता महिपत म्हणतो की आता या प्रियाला मी जिवंत सोडत नाही, परंतु कोर्टामध्ये जेव्हा साक्षीच्या विरोधात प्रिया सगळ्यांना सांगते तेव्हा मात्र कोर्ट आता सगळ्यांसमोर सांगतं की या कुणामध्ये साक्षी शिकरे यांनाच अडकवण्यात येत. शिवाय ज्या प्रिया मधुकर म्हणजे आताच्या तन्वी सुभेदार आहेत त्यांनी कोर्टामध्ये खोटी साक्ष दिली, त्यामुळे त्यांना पण जेल कोठडी सुनावण्यात येत आहे. आता हे ऐकल्यानंतर मात्र sayli आणि arjun भयंकर खुश होतात. आता इथे प्रियाचे देखील जेलमध्ये भयंकर हाल होणार असतात. ज्या प्रकारे साक्षी ही जेलमध्ये अडकलेली होती त्याचप्रमाणे आता प्रिया देखील जेलमध्ये अडकली जाणार आहे आणि आता प्रियाचे हाल तर कुत्रं देखील खाणार नाहीत. जेलमधल्या बायका देखील आता प्रियाला सोडणार नसतात आणि त्यामुळे प्रिया पुरती घाबरलेली असते. आता महिपत आणि साक्षी देखील जेलमध्ये अडकतात. आता नेमकं पुढे काय घडणार हे पाहणं रंजकतेच ठरणार आहे. अशाच मालिकांचे अपडेट्स पाहत राहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब.